वीर तानाजी मालुसरे तर यांच्या बलिदान दिनानिमित्त पोवाडा साजरा केला होता आणि एक 19 फेब्रुवारी शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त पोवाडा साजरा केला होता.
याला नाचायला मध्ये बरं आहे ना, नाच ना त्याला.
आता मी काय करतो, हे दोन्ही एकत्र करतो, एक शिवजन्माचा आणि एक अफजल खानाच्या वधाचा, हे दोन्ही मिळून एक पोवाडा बनवतो.
वा.
धन्य धन्य शिवाजी शूर धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केले गर गर, बाजूनी पाणी दृष्ट मुगला, बाजूनी पाणी दृष्ट मुगला, बाजूनी पाणी दृष्ट मुगला,
बांधणी पाणी दुष्ट मुगला, बांधणी प्राणी दुष्ट मुगला.
मराठ्याचा घडविला इतिहास, कीर्तीचा डंका मिरे गगनात,
कीर्तीचा डंका मिरे गगनात जी, कीर्तीचा डंका मिरे गगनात जी.
जाऊ यांना जाऊ बाजूला, जाऊ यांना जाऊ बाजूला, जाऊ यांना जाऊ बाजूला, तर शिवबाला नाही मदतीला, अशा या बिकट परिस्थितीला, अशा या बिकट परिस्थितीला,
अशा या बिकट परिस्थितीला, अशा या बिकट परिस्थितीला,
काय भवानी जाऊला शिवबाबळ आले जन्माला, शिवबाबळ आले जन्माला,
आजी आजी शिवाय आले जन्माला जी जी.
धन्य जिजाऊ माऊली, धन्य ती जिजाऊ माऊली, तिच्या हाती पाण्याची दोरी या देशाचा उद्धार करी आणि या राष्ट्राचा उद्धार करी. अशा थोर राष्ट्रमाता जिजाऊंच्या पोटी एक वीर रत्न जन्माला आलं, माझा राजा जन्माला आला आणि शाहिराची डपावरती थाप पडली. ती कशी म्हणाल?
कशी कशी?
शिवजन्माची कीर्ती पसरली साऱ्या विश्वंभरी, साऱ्या
विश्ववरी, साऱ्या विश्ववरी.
कापड पावर गातो शाहीर शिवललकारी. राजी राजी राजी
हे राजी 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 हे दी.
शिवसूर्य बाल शिवाजी. शिवसूर्य बाल शिवाजी आले शिवनेरी जन्मा.
आले शिवनेरी जन्मा, आले शिवनेरी, आले शिवनेरी जन्मा, आले शिवनेरी. हा.
गुढ्या तोरण तनई चौघडा वाजे तुतारी.
आजी राजी आजी राजी हे दी.
असा माझा राजा जन्माला आला. केव्हा आणि कुठे? महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्य, पुणे जिल्हा, महाराष्ट्र राज्य, पुणे जिल्हा, सह्याद्रीचा बाळ, सह्याद्रीच्या कुशीत असलेला शिवनेरीगड किल्ला. या शिवनेरीगड किल्ल्यावर 19 फेब्रुवारी 1630 रोजी माझा राजा जन्माला आला.
टाळी वाजवा एकदा.
माझा शिवाजी राजा जन्माला आला.
छत्रपती शिवाजी महाराज की
आणि काय, पुत्र झाला महाराष्ट्राला, पुत्र झाला सह्याद्रीला, पुत्र झाला सकल विश्वाला. आणि बाळाचं वय वाढायला लागलं. ते कशा प्रकारे म्हणाल? शिवनेरीवर बाळ जन्मला, मला राजी.
बाळ जन्मला दिरादी, बाळ जन्मला दिरादी.
शिवनेरीवर बाळ जन्मला, बाळ जन्मला.
दी दी, बाळ जन्मला दी दी, बाळ जन्मला दी दी.
गडावरे पाळणा बांधिला, पाळणा बांधिला राजी.
पाळणा बांधिला दी दी, पाळणा बांधिला दी दी.
गड किल्ले खेळू लागला, खेळू लागला राजी.
खेळू लागला दी दी, खेळू लागला दी.
गडावरी स्वार तो झाला.
हे हा.
घोड्यावरी स्वार तो झाला. घोड्यावरी स्वार तो झाला, हो घोड्यावरी स्वार तो झाला.
घोड्यावर.
घोड्यावरी स्वार तो झाला हो, घोड्यावरी स्वार हो झाला.
मावळा संघटित केला हो, मावळा संघटित केला.
मावळा संघटित केला हो, संघटित केला.
बांधिल तोरण तोरण्याला हो, बांधिल तोरण तोरण्याला.
बांधले तोरण तोरण्याला हो, बांधले तोरण तोरण्याला.
हर हर महादेव बोला, हर हर महादेव बोला, बोला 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 जिरा जिरा जी सावळ्या रामा जिरा जी सावळ्या रामा जिरा जिरा जिर जिर जिर. माझ्या राजाने असा सर्व मावळा संघटित केला आणि स्वराज्याची स्थापना केली. तेही फक्त फक्त वयाच्या 16व्या वर्षी राजाने तोरण्याला तोरण बांधलं. मर्द मावळा जमा केला. तो माझा मावळा कसा होता? सह्याद्रीचे पुत्र मावळे, सह्याद्रीचे पुत्र मावळे, सह्याद्रीचे पुत्र मावळे, सह्याद्रीचे पुत्र मावळे, वया कोवळे रंग सावळे, वाहती प्राण शिवबा खातर, प्राण शिवबा खातर, वाहती प्राण शिवबा खातर,
वाहती प्राण शिव खातर.
16 वर्षाचा होता बहादर, असा शूर छत्रपती आहे शानजी, असा शूर छत्रपती आहे
पाणी,
असा शूर छत्रपती आहे शानजी. असा सर्व मावळा संघटित केला आणि स्वराज्याची स्थापना केली. या सर्व मावळ्यांना संघटित करणारा माझा शिवाजी छत्रपती राजे. माझे राजे कसे होते?
कसे कसे?
छत्रपती शिवाजी महाराज कुणाला म्हणायचं? छ छातीत हत्तीचा बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मुघलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जगास जाणणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणी तेज, जी म्हणजे जिजाऊ पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा असा माझा शिवाजी छत्रपती होता. म्हणून एकदा सर्वांनी बोला, छत्रपती शिवाजी महाराज की. आणि या माझ्या राजाला पकडण्यासाठी खानानं, अफजल खानानं तबकात मांडलेला पैंजेचा विडा उचलला आणि गर्जना केली, मैं लाऊंगा शिवाजी को, जिंदा या मुर्दा, जिंदा या मुर्दा. आणि खान निघाला तो कसा?
कसा?
पैंजेचा विडा उचलून निघे जाऊन सैन्य घेऊन, गर्दी सैन्याचे बघा ऐका,
सैन्याची बघा ऐका, गर्दी सैन्याची बघा ऐका,
गर्दी सैन्याचे बघा ऐका, गर्दी सैन्याचे बघा ऐका, प्रजेला करती चाले बेजार, कायमचा करीन शिवाजी ठारजी, कायमचा ठारजी, कायमचा करीन शिवाजी ठारजी. आणि अखेर मजल दर मजल करत असलेला खान अखेर तुळजापुरात आला. आणि तुळजापुरात आल्यानंतर त्या भवानी मातेचा संबळ वाजायला लागला.
टाळी वाजवा टाळी, भवानी मातेच्या नावानं. उध गाई उधा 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 उधा.
संबळ वाजायला लागला, त्या भवानी मातेचा संबळ वाजायला लागला. खानाचा प्रकार बघा. खानानं तुळजापूर सोडलं. तुळजापुरात शिवाजी राजांची कुलस्वामिनी तुळजा भवानी, या तुळजा भवानीच्या मूर्तीची विटंबना केली. राई राई मूर्तीचे तुकडे तुकडे खानानं केले. त्या मूर्तीच्या तुकड्यांना जात्यात घालून भरडून काढलं. खानानं तुळजापूर सोडलं. खान पंढरपुरात आला. पंढरपूर साक्षात वैकुंठ. वैकुंठात आल्यानंतर खानाला काय ऐकायला मिळालं? पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
ऐकताच खानाच्या तळपायाच्या आग मस्तकाला गेली. खानानं काय केलं? पुंडलिकाची मूर्ती उचलली, तिला चंद्रभागेमध्ये बुडवली. पंढरपुरामध्ये कत्तलखाना उघडला. हिंदूंच्या मुलीवर दिवसा ढवळे अत्याचार होऊ लागले, त्यांच्यावर बलात्कार होऊ लागले. खानानं तुळजापूर सोडलं. खान शिखर शिंगणापूरला आला. शिखर शिंगणापूर हा मोठा महादेव. शिखर शिंगणापूरला आल्यानंतर खानानं महादेवाच्या पिंडेवरती गुप्तीचा प्रहार केला, मूर्तीचे राय राय तुकडे केले. हे सर्व कशासाठी? हे सर्व कशासाठी? शिवाजी राजे रणमैदानात यावं यासाठी. पण एवढं करून देखील राजे रणमैदानात येत नव्हते, कारण राजांना माहीत होतं, मुठभर मावळ्यांची सेना घेऊन मी जर पटांगणात खानाशी लढण्यासाठी जर गेलो तर आपला निभाव लागणार नाही. याकरता राजे हे नेहमी गनिमी काव्याने लढत होते, हे आपण सर्व इतिहासामध्ये बघितलं आहे. मग अखेर भेटीची जागा ठरली. राजांनी भवानी मातेला वंदन केलं, आई जिजाऊ साहेबांना नमस्कार केला आणि आई जिजाऊ साहेबांचा आशीर्वाद घेतला आणि राजांनी पोशाख चढविला. तो कसा म्हणाल?
कसा?
चढविल शिला अंगाला हो, चढविल शिला अंगाला,
अंगणाला हो चढविले अंगणाला,
चढविल शिला अंगाला हो, चढविल शिला अंगाला,
चढविले शिलंगणाला हो चढविले शिलंगणाला,
भरधरी पोशाख केला हो, भरधरी पोशाख केला,
भरधरी पोशाख केला हो भरधरी पोशाख केला,
चिलखत घातले अंगाला हो, चिलखत घातले अंगाला,
चिलखत घातले अंगाला हो चिलखत घातले अंगाला,
तंगवी दरगाली पायाला हो, तंगवी दरगाली पायाला,
तलवित घाली पायाला हो तलवित घाली पायाला,
जिर टोप शोभे डोईला हो, जिर टोप शोभे डोईला,
जिर टोप शोभे डोईला हो जिर टोप शोभे डोईला,
आसनी तलप विसव्याला हो, आसनी तलप विसव्याला,
तलप विशाला हो तलप विशाला,
जीवा मला घेतला साथीला हो, जीवा मला घेतला साथीला,
जीवा मला घेतला साथीला हो जीवा मला घेतला साथीला,
चढवीद करून या राजा निघाला जी राजी, राजा निघाला
जी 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 राजा निघाला जी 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 राजा निघाला जी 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 जी.
इकडे अफजल खान वाट पाहत आहे.
कब आएगा शिवाजी, कब आएगा शिवाजी? आणि अखेर भेट झाली राजांची आणि त्या खानाची, राजांची आणि त्या खानाची भेट झाली. ती कशी म्हणाल?
कशी कशी?
आलिंगन दिलं राजाला, आलिंगन दिलं राजाला, आलिंगन दिलं राजाला,
आलिंगन दिलं राजाला.
कपटानं दाबे मानेला,
दगा दान मांडला.
कपटानं दाबे मानेला,
कपटन दाग मानिला.
कटारीचा वार त्यानं केला, पाठीवर घाव घातला. राजानं डाव वळखिला, राजानं डाव वळखिला, राजानं डाव वळखिला. वाघनख्या त्याने खोशिल्या, वाघनख्या त्याने खोशिल्या, पाडिले त्याच्या उदराला, कोतळा बाहेर काढिला. दगदिया म्हणून खान तो ओरडू लागला राजे.
शिवाजी राजाला जी जी जी, शिवाजी राजाला जी जी जी, शिवाजी राजाला जी जी.
दगा दांडुनी अशा समयाला, दांडुनी अशा समयाला, तयार बंड त्याच वगताला, शुभवर्ती वार करण्याला बंडाने हात उचलला. शिवमाला होता बाजूला, शिवमाला होता बाजूला, ताकदीने वार त्यानं केला. आता तुटून पडला बाजूला, आता तुटून पडला बाजूला. माझा जीवा म्हणून शिवबाचा प्राण वाचला राजे, प्राण वाचला
जी जी, प्राण वाचला जी जी जी, प्राण वाचला जी जी.
रणशूर शिवाजी थोर आहे. रणशूर शिवाजी थोर, कीर्ती जगभर, यन तर तर जगी या पुन्हा नाही होणार, जगी या पुन्हा नाही होणार,
जगी हा पुन्हा नाही होणार, जगी हा पुन्हा नाही होणार.
मर्द मराठ्यांना देई आधार, शंकर गोल्हार पवाडली नार.
जी जी जी, शंकर गोल्हार प्रवडली नार जी जी जी, शंकर गोल्हार पवडली नार जी जी.
शंकर गोल्हार शाहीर हे.
वा शाहीर.
शंकर गोल्हार शाहीर, शंकर गोल्हार शाहीर, शंकर गोल्हार शाहीर दानलेकर बाळू मामा थोर. दादा भाऊ साथ आम्हाला देणार.
नाना भाऊ साथ आम्हा देणार, नाना भाऊ साथ आम्हा देणार.
तुम्हा सर्वांचा आशीर्वाद मिळणार.
तुम्हा सर्वांचा आशीर्वाद मिळणार, तुम्हा सर्वांचा आशीर्वाद मिळणार.
म्हणून पवाड्याला रंग भरणार.
जी जी जी, म्हणून पवाड्याला रंग चढणार जी जी जी, म्हणून पवाड्याला रंग चढणार जी जी.
म्हणून पवाड्याला रंग भरणार जी जी, म्हणून पवाड्याला रंग भरणार जी.
म्हणून पवाड्याला रंग चढणार जी जी जी, म्हणून पवाड्याला रंग चढणार जी जी.
टापटापावर सुरात वाजे झांज तुंतुन.
खर खर झांज तुंतुना, खर खर झांज तुंतुना.
छत्रपतीच्या खातीर आम्ही गातो शिवगाण.
दादी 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 हे जी.
म्हणून शेवटी एकदा सर्वांनी बोला, छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय भवानी.
जय शिवाजी. टाळी वाजवा.
टाळी वाजवा शाहिरांसाठी.
सर्वांनी एकदा उठून उभे राहा शिवगर्जनेसाठी.
शिवगर्जनासाठी.
इच्छा पुरी करू आता.
छत्रपती शिवाजी महाराजांची शिवगर्जना.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस महाराजाधिराज श्रीमंत पुण्यश्लोक श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
पुण्यश्लोक धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी.
जय शिवाजी.
हर हर
महादेव.
जय श्रीराम.
जय श्रीराम. बसा. एकदा टाळी वाजवा शिवगर्जना.